नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, आर्थिक प्रश्न तरुण वयामध्ये वाटतं की येणारच नाही किंवा लांब असल्यामुळे आपण नंतर बघू म्हणून आपण टाळटाळ करतो, पोस्टपोन करतो. गेली 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये मी काम करतो आहे. मित्रांनो, माझा अनुभव सांगतो. सध्या पैसे मार्केटमध्ये आहेत, पैसे भरपूर आहेत लोकांकडे, फक्त चुकीच्या गोष्टी केल्या जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला भविष्यात त्रास होणार, आज नाही होणार. आता बचत करण्यासाठी जे लोक टाळाटाळ करतात किंवा जी काही करतात ते चुकीच्या ठिकाणी, mutual fund, SIP, share market. गुंतवणूक वाईट नसते, लक्षात घ्या. मी काय सांगतो ते पूर्ण ऐका. गुंतवणूक वाईट नसते, परंतु तुम्हाला ते आयुष्यभर साथ देणारी बचत पाहिजे. जसं LIC of इंडियाची पॉलिसी तुम्हाला आता तर लाईफ टाईम पॉलिसी आहे आणि प्रॉफिट भरपूर असतात मित्रांनो. आपल्या हातात बरंच काही असतं, परंतु आपण वेळेला न केल्यामुळे आपल्या हातातून निघून जातं आणि आपल्याला गुलामगिरीत, आर्थिक त्रासात जीवन जगावं लागतं. बघा, आता शाळा कॉलेजमध्ये अभ्यास करताना काय पैसे लागतात का? कष्ट घ्यायची तयारी पाहिजे आणि आता ते त्या कष्टाला टाळलं जातं. मुलं अभ्यास करतात का? पूर्वीपेक्षा किती फॅसिलिटीज आहे मित्रांनो. आता पूर्वी किती त्रासाचं जीवन होतं, तरी लोक ते स्ट्रगल करून जिंकले लोक. आत्ता हारण्याची प्रोसेस चालू आहे. कारण काय होतं, चुकी तात्पुरता आनंद मिळवण्यासाठी भविष्यात खराब दिवस येतातच, गॅरंटेड येतात. त्यासाठी मित्रांनो, आपण आपला विचार करून प्लॅनिंग केलं पाहिजे, पैसे बचत केली पाहिजे. बचत केल्यावर पैसे खर्च कमी होतो, नाहीतर पैसे खर्चून जातात, फक्त मानसिक तणाव राहतो. आणि बचत केल्यावर पैसे वाढतात हे सगळ्यांना माहिती आहे. आणि बचत करायची जागा पण चांगली पाहिजे, स्टोरेज. जसं आपण पैसे वॉच पॉकेटमध्ये ठेवतो का नाही, सोनं चांदी लॉकरमध्ये ठेवतो, सुरक्षितता पाहिजे. पूर्वी बघा, पूर्वीच्या काळात सुरक्षितता नव्हती तर लोक मातीत पैसे भरून ठेवायचे, मटक्यात ठेवायचे, म्हणून त्यांना एमर्जन्सीला प्रॉब्लेम येत नव्हता. आता एमर्जन्सी आपण क्रिएट करतो आहे, आपण परिस्थिती आपली वाईट निर्माण करतो आहे. पैसे सगळ्याकडे येतात, परंतु खर्च केला जातो आणि खर्चून पैसे आपले संपून जातात आणि ताकद पण संपते. पैसे कमवायला ताकद लागते ना. म्हातारा माणूस होतो का, म्हातारा झाल्यावर पैसे कमवता येतं का? आणि मग आपल्याला सगळं कळायला लागतं. आपल्या चुका आपल्याला मान्य नसल्यामुळे किंवा न दुरुस्ती केल्यामुळे किंवा चुका वाढवल्यामुळेच भविष्यात त्रास होतो आणि आता त्याचं प्रमाण वाढत आहे मित्रांनो. ज्याच्याकडे पैसे आहेत त्याची चांदी आहे आणि त्यांना कधीही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्याच्याकडे नाहीत आणि आपण पैसे कमवायचा पिरियड आपल्या डोळ्यादेखत निघून जातो आहे, तर आपण जर असं विचार केला तर वाईट दिवस 100% आहेत मित्रांनो. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका, कारण उशीर केला तर काय होईल, तुमचं नुकसान होईल, आज कळणार नाही. कुठल्याही जसं आपण रोडवरून ड्रायव्हिंग करताना पुढे बघतो का पाठीमागं बघतो का बाजूला बघतो, आणि पुढे पाठीमागं न पुढे न बघता बाजूला साईडला बघितलं, मागं बघितलं तर काय होईल बघा. तसंच आहे आपल्या जीवनामध्ये, नेहमी आपण पुढचे प्रश्न आपल्याला आज दिसले पाहिजे आणि त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. दिसून उपयोग होत नाही. आता म्हातारा होणारे तर प्रत्येकाला माहिती आहे, परंतु प्लॅनिंग करणारे थोडेच लोक आहेत. आणि काय होतं, जीवन आपलं मानसिक तणावात आपण तणाव निर्माण करतो आपण. आणि आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ते आहेत ते बघून पॉझिटिव्ह माइंडनं आपण काम केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याकडे जे नाहीत त्याच्यासाठी विचार करून आपण निगेटिव्ह विचार करतो आणि आपली निगेटिव्हिटी तयार होते आणि कर्म पण तसंच घडतं. कारण आनंदाने आनंद वाढतो, दुःखाने दुःख वाढतं. दुःखाच्या ज्या गोष्टी असतात, आता अपयश आलं जीवनामध्ये तर आपण त्याच्याकडे जास्त न लक्ष देता यश मिळवण्यासाठी काय करावं लागेल. नेहमी आपल्याला काय, जसं आपण रोडवरून चालताना पुढे पुढे बघत असतो म्हणून पुढे अपघात घडत नाहीत. आणि प्लॅनिंग पण सतर्क पाहिजे. जसं ड्रायव्हिंग करताना गाडीत आपल्या हातात सगळं असतं, ब्रेक असतं, क्लच असतं, सगळं असतं, तरी पण आपण क्लच ब्रेककडे बघतो का पुढे बघतो? कारण त्या तर ॲक्शन घ्यावेच लागतात, परंतु पुढे बघितलं पाहिजे. कारण पुढे काय आहे त्या पद्धतीनं आपल्याला ही क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर ह्याचा वापर करावा लागतो. तसंच आहे मित्रांनो, पैसे सगळे कमवतात परंतु पैसे सगळ्याकडे राहत नाही. त्याचं कारण आहे पैसे ठेवले जात नाहीत किंवा सांभाळून खर्च केले जात नाहीत. कारण जिंदगी जी माणसाला मिळाली नाही, ही किती वर्ष आपण जगणार आहे हे माहिती नाही आणि काय संकट येणार आहेत हे माहिती नाही. त्याच्या अगोदर आपल्याला प्लॅनिंग करावं लागतं. जसं परीक्षेच्या अगोदर अभ्यास करावा लागतं का परीक्षा झाल्यावर? आणि परीक्षेच्या अगोदर अभ्यास करू नका, काय होईल इफेक्ट बघा ना. कारण काय होतं, आपण काय करतो, चांगल्या गोष्टीला महत्त्व कधी देतो? शेवटी, फक्त विचारातनं. बऱ्याच लोकांना पश्चाताप होतो का नाही, आम्ही एवढे पैसे कमवत होतो, मी एवढा वेळ वाया घालवला. मग घालवताना वेळ वाया तुम्हाला भान राहत नाही ना. आता मी LIC of इंडियामध्ये गेले 25 वर्ष झालं काम करतो. बऱ्याच व्यक्तीला आम्ही बचत करा म्हणून सांगतो, लोक ऐकत नाहीत, टाळटाळ करतात आणि चुकीच्या ठिकाणी कुठं जास्त देतो म्हणजे तिथं लगेच करणार पटकन. म्हणजे कसं आहे, आपलं जी कृती असते ॲक्शन, एकतर उशिरा होते आणि झाली तर चुकीच्या ठिकाणी. त्याच्यामुळे आपल्याला आपलं सगळं वाटोळं होतं मित्रांनो. आणि काही लोकांचे खिसे भरले जातात. आता साधी गोष्ट आहे, तुम्हाला पैसे लागणार आहेत तर आपण काय करतो, ठेवत नाही, बचत करत नाही आपण आणि कर्ज काढायला जातो. म्हणजे कर्ज काढण्यासाठी लाच दिली जाते, असं मी बऱ्याच वेळा पाहिले. मॅनेजर लोकांना पैसे दिले जातात लोन मंजूर करण्यासाठी. प्रोसेसिंग फीस म्हणजे काय आहे लिगली सांगतो ना ते तुम्हाला, तर तुम्हाला व्याज द्यायचंच ना, मग प्रोसेसिंग फीस काय आहे? लाचच म्हणायची ना. म्हणजे काय होतं, आपण वेट करत नाही किंवा आपण पेशन्स ठेवत नाही आणि त्याच्यामुळे हे जे रोडवर जसं आपण व्यवस्थित ड्रायव्हिंग केली तर काय सुरक्षित प्रवास होईल ना. पेशन्स न ठेवल्यामुळे ॲक्सिडेंट घडतात. व्यावहारिक जीवनामध्ये पण तसंच आहे. आपल्याकडं आपण पेशंट बरेच लोक ठेवत नाही, पेशन्स म्हणतो आणि त्याच्यामुळं काय होतं, ॲक्सिडेंट होतं आणि ॲक्सिडेंट झाल्यावर नुकसान होतं. मित्रांनो, सगळी दुनिया पैसे कमवते पण सगळ्या दुनियाकडे पैसे नाहीत. खिशात सतत पैसा असणं म्हणजे त्याला पण ताकद लागते टिकवायला. बरेच लोक कर्ज काढून ॲडव्हान्स पैसे घेऊन खर्च करतात, क्रेडिट कार्ड, लोन.
आणि आपण नेहमी धान्य कसं आहे, धनाचा साठा केला पाहिजे, पैशाचा साठा स्टोरेज केलं पाहिजे. कारण ती स्टोरेजमुळं आपल्याला त्यावेळेस आपल्याला शॉर्टेज होतं, त्यावेळेस आपल्याला त्याचा वापर करून आपलं जीवन सुरळीत करता येतं. मित्रांनो, LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. ATMमध्ये सुद्धा असेल तर पैसे मिळतात. इथं LIC of India पैसे दरवर्षी तुम्हाला टाकत असते तुमच्या नावावर आणि तुम्ही काढत असता. हे प्रोसेस लाईफ टाईम आहे. पैसे आपल्याला खर्चायला लागतात, जीवन जगण्यासाठी पैसे लागतात, त्याची कॉस्ट वाढत असते. अन्न, वस्त्र, निवारा, त्याचं प्लॅनिंग आपण केलंच पाहिजे. जर नाही केलं प्लॅनिंग तर आपल्याला वाईट दिवस येणार आणि त्याचे जीवनावश्यक गरजाचे रेट वाढत असतात, त्यानुसार प्लॅनिंग केलं पाहिजे. LICची पॉलिसी, मेडिक्लेम पॉलिसी कधीही घेऊ शकत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी काही नियम आहेत, त्या नियम अटीमध्ये आपण बसलं तरच मिळतं आहे. वयाची एक अट आहे आणि निरोगी प्रकृती, आणि दोन्ही आपल्या हातात नाही. दिवसेंदिवस वय पण वाढत चालले, म्हणजे आपण त्या प्लॅनपासून दूर जात आहे, आपण एक्झिट होत आहे. आणि निरोगी प्रकृती राहील का नाही कुणीही सांगू शकत नाही. कोरोनानंतर आपण पाहिले ना, कोरोनामध्ये कसं होतं, म्हणजे संकटं काय येतील हे सांगता येत नाही. त्यासाठी सावध राहणं, प्लॅनिंग करणं हे एवढं आपल्या हातात आहे आणि तेच केलं पाहिजे. जसं विद्यार्थ्यांनी अभ्यास चांगला केला तर नक्की यश मिळतं, फायदा होतो. आणि सत्कार पण कुणाचा केला जातो, जे सक्सेसफुल लोक आहेत, विजयी झालेत. आणि जे फेल झालेत त्यांना कोणीही विचारत नाही. आपल्याला जर आपल्याला आर्थिक प्रश्न सोडवायचा असेल, मानसन्मान कमवायचा असेल तर आपल्याला प्रामाणिकपणे आपलं काम चांगलं केलं पाहिजे. काम चांगलं केलं की सगळं काही प्रश्न सुटतील ऑटोमॅटिक. जसं सरकार धान्याचा साठा करतं, रेशन दुकानाला धान्य सप्लाय करतं ना, प्रोव्हिजन करायला पाहिजे. आपण प्रोव्हिजन करत नाही. आता 99% लोकांचं असंच दिसतं मला, इन्कम किती असू द्या, खर्चच जास्त आहेत आणि खर्च करायचा आपल्या हातात आहे, इन्कम कमवायचं नाही. आणि काय केलं पाहिजे, इन्कम सोर्सेस वाढवले पाहिजेत. बरेच लोक एकाच उत्पन्नावर डिपेंड राहतात. आता तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला बचत करून इन्कम कमवता येतं ना. आणि खर्चावर नियंत्रण पाहिजे. पैसे बचत केले म्हणजे, सेव्ह केले म्हणजे पैसे कमवल्यासारखं झालं. आता बरेच लोक इतके पैसे कमवतात त्यांना पैसेच पुरत नाहीत. म्हणजे तुम्ही कितीही पैसे कमवा, परंतु खर्च जर तुमचा कंट्रोल नाही केला तर त्याला काही उपयोग होत नाही. जिंदगीसुद्धा खर्च होत चालली आहे, म्हणजे संपत चालली आहे. आणि एक दिवस दोन्हीकडनंही आपलं दिवाळं निघतं आणि त्यावेळेस आपल्याला खाडकन जाग येते की आपण काय केले. आणि हे आम्ही चांगलं सांगतो तेव्हा आमचं ऐकत नाहीत, 99% लोक ऐकत नाहीत. माझा अनुभव सांगतो, त्यांच्याच नावावर प्लॅनिंग करायची तरी त्यांना टाळाटाळ केली जाते. आम्हाला उद्या या, परवा या, विसरल्यासारखं, गरज नसल्यासारखं असं ॲक्टिवेशन असतं मित्रांनो. आणि हेच आपल्यासाठी घातक आहे. पैसे कमवणं ह्याला महत्त्व नाही, पैसे तर कमवलेच पाहिजे, परंतु सेकंड स्टेज आहे की ते बचत केली पाहिजे, वाढवले पाहिजेत. आपण संपवतो आणि मग शेवटी आपल्याला त्रास होतो ना, आपला दुरुपयोग लोक करून घेतात का नाही. पैसे नसणाऱ्या माणसाला कोणी मदत करतं का? लोन तर देते का बँक? म्हणजे आपलं दिवाळ आपण काढतोय मानसिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या. आर्थिकदृष्ट्या दिवाळ निघालं की मानसिकदृष्ट्या ऑटोमॅटिक निघते, त्याला काही करायची गरज नाही.
काही गोष्टी केल्यावर काही गोष्टी घडत असतात ऑटोमॅटिक. शेतकऱ्यांनी पेरणी नाही केली तर गवत उगवणार, रुग्णांनी ट्रीटमेंट नाही घेतली तर जास्त पैसे जाणार, त्रास होणार, मुलांनी शाळेत अभ्यास नाही केला तर नापास होणार आणि 10-12 हजार रुपयात राबावं लागणार आयुष्यभर आणि त्याचा फायदा दुसऱ्या लोकांना होणार. जसं धरणाची दार नाही अडवली तर पाणी प्यायला मिळणार नाही. मित्रांनो, कुठलीही गोष्ट तुम्ही स्वतः गैरसोय निर्माण करताय आणि सांगणं जे चांगलं सांगतात ना त्याचं आपण ऐकत नाही, हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. मित्रांनो, मला फोन करा अधिक माहितीसाठी. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. आणि LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी घ्या आणि मेडिक्लेम पण घ्या, कारण दोन्ही करणं गरजेचं आहे. LIC of इंडियाची पॉलिसी तुम्हाला इन्कम कॉन्ट्रॅक्ट देते आणि मेडिक्लेम तुम्हाला आयुष्यात होणारं हॉस्पिटलायझेशन नुकसान ते टाळण्यासाठी करार आहे. दोन्ही करार करणं गरजेचे आहे. Okay, thank you.